हिंदी सिनेमाच्या गाण्यांवर भोकरदन पोलिसांनी धरला ठेका. पोलीस ठाण्यात होळीची पूजा करून धुळवड साजरी करण्यात आली. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील शेकडो नागरिक कार्यक्रमात उपस्थित. जालना जिल्ह्यातील भोकरदन पोलीस ठाण्यात होळीची पूजा करून धुळवड साजरी करण्यात आली. शहरातील नागरिकांनी पोलीस ठाणे गाठत पोलिसांना रंग लावत ही धुळवड साजरी केली. पोलीस स्टेशनमध्ये वर्दीमध्ये डान्स करणारे पोलीस आपण हिंदी सिनेमामध्ये नेहमीच बघत असतो. मात्र प्रत्यक्षात होळी आणि धुलिवंदन कार्यक्रमानिमित्त भोकरदन पोलीस ठाण्यामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि नागरिकांनी नायक नहीं खलनायक हूँ मैं तसेच खैके पान बनारसवाला अशा विविध गाण्यांच्या तालावर ठेका धरत डान्स करत होळीचा आनंद द्विगुणित केला. एरवी गंभीर असलेल्या पोलिसांना वर्दीमध्ये पाहून सर्वसामान्यांमध्ये धडकी भरते, परंतु आज धुलिवंदनाच्या निमित्ताने आनंदी होऊन पोलीस डान्स करत असल्याचे पाहून सर्वसामान्यांचे पाय थिरकले आणि पोलिसांसोबत डान्सचा आनंद घेतला. यावेळी शेकडो नागरिक उपस्थित होते.